श्री स्वामी समर्थ सर्वांना गुड मॉर्निंग. Mee madhvi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे गुरुवार, गुरुवार आहे. मुलींची सुट्टी वगैरे संपली, त्या गेलेल्या आहेत शाळा कॉलेजला. आज ना खरं तर ब्लॉग बनवायचं नव्हतं मला, दोन तीन दिवस झालं कंटिन्यू तेच तेच रुटीन दाखवलेलं आहे ना, मग आज सुट्टी घ्यावी म्हटलं होतं. सुट्टी हवी नाही कोई मला, मला सुट्टी नाही पाहिजे, पण मग तुम्हाला रोज रोज तेच तेच बघून बोर होईल म्हणून नको तेच तेच काय दाखव म्हणून क दाखवणार करणार नव्हते ब्लॉग. पण मग सगळं काम वगैरे झालं, पूजा झाली आणि जास्त काही काम नाही, गुरुवार आहे म्हणून स्वामींची डबल डबल मी नामस्मरण केले, माळ डबल डबल, हनुमान चालीसा वाचून झाली, सगळं झालं. म्हणजे मी कसं करते, जेव्हा मला खरंच अगदी मनापासून करायचं असतं ना तेव्हा करत असते. मग काही काही वेळेस मी सकाळी पण मा नामस्मरण करते, संध्याकाळी पण करते, कधी कधी एकाच वेळेस दोन दोन माळा ना असं नामस्मरण पण करते. कधी कधी दोन दोन दिवस पण मला करायला भेटत नाही बरं का. म्हणजे जेव्हा मी निवांत असते, जेव्हा मला हवं असतं की हां आता पूर्ण मी थाउजंड पर्सेंट देऊन फक्त स्वामींसोबत राहणार आहे असं मला जेव्हा वाटतं ना तेव्हा मी करते. असं नाही की हां दररोजच करते माझं ते कामच आहे दररोजच मला करायचंच आहे ते काम, असं नाही करत. असं अगदी अगदी मनापासून आलेलं असतं, हां आता मला काही काही नको आहे ना, काम नको आहे, लेकरं नको आहेत, कोण कोण नको आहे, फक्त स्वामींचं नाव घ्यायचं म्हणलं की मग मी त्यावेळेस करत असते. ते पण केले, सगळं झालं, तरी आणखीन पावणे बाराच असते. मग म्हणलं काय करू बाई, म्हणलं म्हणजे इतकं चुकलं चुकल्यासारखं वाटायला लागलंय ना, कारण सवय झाली आहे ब्लॉग बनवण्याची, काम करण्याची, मेहनत करण्याची, हार्डवर्क करण्याची ना सवय झालेली आहे. असं रिकामं बसायला नको वाटतं, कंटिन्यू बिझी राहावं असं वाटतं. मी इंस्टाग्रामवरती एक असं ऐकले होते, हार्ड वर्क करना किंवा कडी मेहनत करना जब आदत बन जाती है तो समथिंग समथिंग असंच काहीतरी होतं की की म्हणजे असं सक्सेस दूर नाही किंवा असंच काहीतरी, म्हणजे पॉझिटिव्ह वेनेच असंच काहीतरी होतं. आज ते मला ना खूप रिलेट झालं, म्हणजे असं झालं की हां मला सवयच झालेली आहे हे सगळे कर हे सगळं करण्याची, असं झालं. आणि खरंच खूप खूप खुश आहे मी हे सगळं करून. आणि ही सवय माझी कधीच मोडायला नको असं देखील मला वाटतं, कारण खूप बरं वाटतं हे काम करून, खूप खूप बरं वाटतं आणि खूप खुश आहे मी हे करून. चला तर मग हा ब्लॉग कंटिन्यू ठेवते. खूप झाला इंट्रोलाच ना, खूप जास्त बोलले मी. ब्लॉग हा कंटिन्यू पुढं असंच ठेवते. Stay tune guys.
माझ्याकडे ना फ्रीजमध्ये आवळा आणून ठेवलेले होते, मग म्हटलं आवळ्याचा ज्यूस तरी आपण बनवून पियावा म्हटलं. म्हणजे खूप वेळा बघते यूट्यूबवरती, खूप सारे बेनिफिट्स देखील आहेत याचे. तुम्ही गुगलला जाऊन करू म्हणजे गुगल करून पाहू शकता, म्हणजे स्किन, हेअर, आपल्या हेल्थसाठी, डायजेस्टिव्ह सिस्टमसाठी ना, आणि व्हिटॅमिन सीसाठी खूप चांगला स्रोत स्रोत स्रोतच म्हणतात ना, हा खूप म्हणजे आवळा आहे व्हिटॅमिन सीमध्ये, व्हिटॅमिन सी भरपूर कंटेंट असतं आवळ्यामध्ये, म्हणून ते खाल्लं पाहिजे ना. आता सध्या सीझन आहे तर मग मी त्याचा ज्यूस बनवले, थोडासा चाट मसाला, जिरा पावडर, मीठ टाकून मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी टाकून. खूप छान टेस्टी लागतो एकदम, एकदा एकदा ट्राय करून पहा. आणि तुम्ही म्हणत असाल की बारा तर वाजत आलेले आहेत आणि हिनी स्वेटर का घालून बसलेली आहे आणखीन. पण माझं घर तुम्हाला म्हटलं ना असं खूप म्हणजे आग अगोदरचं आहे बांधलेलं, मग ते भिंतीनं अशा खूप जाड जाड आहेत दगडाच्या, त्या खूप असं खूप थंड असतं हे घर नेहमीच ना, खूप थंडी वाजते.
आणि पण मग उन्हाळ्यात ना, उन्हाळ्यात पण थंडच वाटतं घर. बाहेर जी ज्यांच्या घरांमध्ये खूप जास्त गरम होतं ना, ते जरी आमच्या घरात आले ना, किती थंड वाटतं हो तुमच्या घरात असं म्हणतात ते. इथं ना माझ्याकडं म्हणजे जुनं कपाट होतं, जुनी जी अलमारी असते ना ते होतं, त्याला ते जे साडी अडकवतो ना, तुम्हाला मी दाखवले मगाशी, त्याचं ते पाईपच तुटला होता. बरेच वर्ष झालं ना, मग मी ते सगळ्या साड्या काढून ठेवले होते कपाटात, गाडी करून ठेवायचे होते. मग तसंच तुमच्यासोबत देखील दाखवावं म्हणलं माझं हे छोटंसं साड्यांचं कलेक्शन. म्हणजे फक्त ज्या भरजरी साड्या असतात ना, हेवी काटापदराच्या साड्या, त्या साड्या आहेत, त्या अडकवलेलं, त्या ज्या त्या या साड्या जिथं अडकवते ना तेच तुटलं, ते हँगर लावायचं. कारण ती अलमारी ना माझ्या सासूबाईंची आहे, खूप दणकट अशी भक्कम अशी आहे. पण मग त्यांनी पूर्ण त्यांचं आयुष्य वापरलं, किती वर्ष काय माहिती. त्याच्यानंतर मी देखील दहा वर्षांपासून वापरते. माझ्या सासूबाईंच्या पूर्ण साड्यांचं ओझं त्यांनी झेललेलं आहे, आता माझ्या देखील मग ते ओझ्याने ना ते तुटून गेलेलं आहे. ते साडी वगैरे सगळं घडी करून ठेवले आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी ना इथं वैष्णवी मॅगी बनवत होती. थोडीशी वेगळ्या स्टाईलने बनवते तिने. मी तर काही तेवढी मॅगी लवर नाही आहे बाबा, मला काही नाही आवडत, पण तिने जसं बनवते ते तुम्हाला दाखवत होते. कांदा, शिमला मिर्च तिने ना तेलामध्ये टाकून थोडंसं परतवून घेतली, पनीर टाकून परतवून घेतलेली आहे आणि मॅगी टाकून मसाला टाकून छान शिजवून घेतली, मीठ वगैरे टाकून. आणि त्याच्यानंतर शिजून झाल्यानंतर ना वरून दोन चीजचे स्लाईस टाकून झाकून ठेवली, ते स्टीमने चीज मेल्ट होऊन जाईल. इथं फ्रेंच फ्राईज देखील बनवायला सांगितली तिने. मग बटाटा कट करून दोन तीन वेळा धुवून घेतले, मिठाच्या पाण्यात जरा वेळ ठेवले, त्यानंतर चाळणीवरती काढून घेऊन ना थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि मीठ टाकून ना त्याला छान कोट करून घेतले आणि कडकडीत अशा तेलात ना मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले. तुम्हाला आवाज दाखवते, मस्त कुरकुरीत असे तयार झालेले होते. इथं आपली चीज मॅगी देखील तयार झालेली होती. वरून थोडंसं ऑरेगॅनो टाकलेलं आहे तिने. इथं काही नाही, आता संध्याकाळी मग मी स्वयंपाक काही बनवणार नव्हते, मुलींचं हेच जेवण होतं आज.
यामध्ये मेयोनीज आणि पेरी पेरी मसाला टाकलेला आहे, फ्रेंच फ्राईज प्लस ही मॅगी.
मुलांना नाही का त्यांच्या त्यांच्या आवडीचं पण कधी कधी पाहिजेच असतं. आपल्या आवडीचं तर आपण खाऊच घालतो, म्हणजे जे त्यांच्या हेल्थसाठी चांगलं आहे ते तर खाऊच घालतो, पण त्यांचं देखील ऐकणं ना भागच असतं कधी कधी. मस्त एन्जॉय केले त्या दोघींनी. मी नाही आहे एवढं हे लवर, मला साधं सिंपल जेवण आवडतं. भेटूया पुन्हा एकदा मग अशाच शॉर्ट अँड स्वीट ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.